देह निर्मिला कैसा, आलासे कोण्या वाटे मातेच्या गर्भवासा. जो पंत वकटारे प्रेमासी कर्म खोटा, आई चार बोले तुझे पुत्र राहे आलेटा. परे दे मजलसा तो मध्ये देव रे बाळा. निज ध्याने निज प्यारे लक्ष लागू दे डोळा. निज तू सरलासी वशीवरी पडे काळा. 9 मास कष्टलासी दायान परसुताली. वेताची कर्म झाड मान तुझे अडकली. आकांत जननी रे दुःखदाहे मोकली. समरते हारुहार चरण जावे
माऊली.
पर्याय दे मजलसा तू मध्ये देव रे बाळा. हा देह नाशिवंत मूळमूत्राचा बांधा.
उपजोनी दुर्लभ रे.
म्हणलं की मग.
म्हणलं.
हा, उपजोनी दुर्लभ रे.
माये बापा झाला.
नाही ना, मग मग आहे आधी ही आहे आधी.
बरं.
तो जरा इसर पडायला मध्ये मध्ये मध्ये
हा देह नाशिवंत.
हा देह नाशिवंत मूळमूत्राचा बांधा. वरी चर्म घातले रे कर्मा कीटकाचा सांडा. रव रव दुर्गंधी रे आमगड तिचा बांधा. समरते हार हार चरण गोविंदा. पर्याय दे मजल ओम दे देव रे बाळा. आदियाचा भरवसा पुत्र न धरावायचा. माझे माझे म्हणून रे थोर दुःखाचा वसा. आईचा नेमिले त्याच्या आईचे बहिणीचे. पर्याय मजलसा तो मध्ये देव रे बाळा. हा हा उपजोनी दुर्लभ रे माई बापा झालासे. माझे माझे म्हणून रे दोन्ही वाया भरलासे. वाढायची थोर आशा थोर कष्ट सायासे. होणार जाणून रे गुंतून मोपाशी. पर्याय दे मजलसा तो मध्ये देव रे बाळा.
जळाची जळचारी.
त्या पोटा कारण रे काय ना करीते यत. त्या लागे सोयी रे ते भुलविले लोक. ललाटी भरमरेका विनंतीच्या भरमलिका. पर्याय दे मजलसा तो मध्ये देव रे बाळा. मरगा हत्यारे रे जळाची जळती रे जळत्यारी रंभती. बुडली बापुडी रे ती कायच नेनसी. जो नाही पुरली रे त्याच्या ऐसे त्रासी. वरी घालून बोळ झाळे बापतया परी मजलसा तो म्हणजे देव रे बाळा. पक्षाने पक्षी आले निरंजनी वनी, केले या कारण केले सराया दोन्ही. अवचित सापडले पारढिया लागोने, गुंतो नमो पाशी प्राण त्यागे ते दोन्ही. पर्यादे मजलसा तो म्हणजे देव रे बाळा. मिरगहाचार्य रे.
म्हणलं की.
नाही.
म्हणलं.
पक्ष्याने पक्षी म्हणलं.
म्हणलं आता 18 भार वनस्पती.
नाही की मोहरी राहिलं.
त्याच्यात मोहरी छाया.
हो की मग आता इथं आहे. आता इथं कसं आहे हा? निर्गहाचार्य.
हस्तिमानी शोकला.
आज विचार बुद्धी त्याची परतून मागवतो आला. तवा ते पारड्यानं गुणबाण लाईला. आचार त्या जणी तिचा पराने मुकला. पर्याय मजलसा तो म्हणजे देव रे बाळा. 18 भार वनस्पती फुले फळ उळंगती, बाईची पोखरणी नदी गंगा वाहती. ज्या घरी कुलस्थिरे राजा राणी संपत्ती, ते सुख सांडोनी कास या उगयती. पर्याय मजलसा तो म्हणजे देव रे बाळा. कपाट लंगोनी योग देतो कोणासी, योग तो सांग माझ कोणा ध्यान मानसी. सर्वत्र गोविंदुरे हरदय गिरी ऋषिकेशी. पर्याजे मजलसा तो म्हणजे देव रे बाळा. इतके उपकार पुत्रा घे उपदेश, किरा निरा पार करे परमात्मा राजा हंस. पर्याजे मजलसा तो म्हणजे वर द्या बघा, मागून शिकली होती मी. दोन.